चातुर्मासातली कथा ऐकली आहे? एक गरीब घरची आई आपल्या पोराला काही मदत मिळवण्यासाठी मावशीच्या घरी पाठवते आणि मावशी सोनमोहराने भरून दिलेला भोपळा त्या मुलाकडे देते. मुलगा विहिरीत पाणी प्यायला उतरतो आणि घरंगळत घरंगळत तो भोपळा विहिरीत पडतो. घरी आई आल्यावर विचारते, बाळा बाळा मावशीनं काय दिलं? तेव्हा मुलगा उत्तर देतो, दैव देतं आणि कर्म नेतं, मावशीनं दिलं ते सगळं कर्माने गेलं. आणि मग तो भोपळा कसा बुडाला याची कहाणी सांगतो. असाच होनमोहरा भरून घेऊन आलेला मुलगा आणि त्याच्या कर्माने तो भोपळा पाण्यात बुडून जाणं प्रत्यक्षात कसं असतं ते राज ठाकरेकडे बघून आपल्याला कळतं. मनसे नेते Raj Thackeray स्वतःला मोठे हिंदुत्ववादी म्हणून घेतात. हिंदुत्वाच्या आधारावर Raj Thackeray गर्दी, टाळ्या, शिट्ट्या या सगळ्या गोष्टी मिळवतात आणि आपल्याच कर्माने दैवानं दिलेलं सगळं वाया घालतात. Raj Thackeray परवा पक्षाच्या एका कार्यक्रमात बोलता बोलता बोलून गेले. खरं तर राम तेरी गंगा मैलीची त्यांनी आठवण सांगितली, पण मला म्हणा वाटतंय राज तेरी बुद्धी मैली. अशी स्थिती राज ठाकरेंच्या बाबतीत आहे. स्टार, यार, कलाकार यांच्या गर्दीत अडकलेला, 5 पैसे, 10 पैसे, 25 पैसे, 50 पैसे बंद झालेल्या नाण्यांना जवळ बाळगून खुळखुळा वाजवत भरपूर पैसे आहेत म्हणणारा, जुन्या 500, 1000च्या नोटांना, 2000च्या नोटांना बंद झालेल्या आपल्याजवळ बाळगत भरपूर पैसे आहेत म्हणणारा माणूस जसा कफल्लक असतो ना, राज ठाकरेंचं तसं झालंय. स्टार यार कलाकाराच्या गर्दीत जरा उशिरा उठून आपण काय बोलतोय याचं भानच राहत नाही, म्हणून त्यांना गंगा मैली दिसते. मुळात कुंभमेळ्यात स्नान करून गंगेचं पवित्र जल आणणं आणि त्यानं स्नान करणं असं अपेक्षित आहे. नद्यांच्या पाण्याने देवाला स्नान घातलं जातं आणि माझं चूक नसेल तर बहुतेक वेळा आपण हरिद्वारची गंगा पिण्यासाठी वापरतो. आणि मुख्य गोष्ट, गंगाजल हे अंतिम समयी तोंडात टाकण्यासाठी असतं, उठसूट गंगेचं पाणी तीर्थ म्हणून घेण्यासाठी नसतं. गंगेचं प्रयोजन काय आहे? तर गंगेचं प्रयोजन आहे पापक्षालन, गंगा स्नान, गंगा स्नान नाही जमलं तर तीर्थ अंगावर उडवून घेणं, आणि तेही नाही जमलं तर गंगेचं स्मरण हे सुद्धा तुमच्या पापक्षालनासाठी उपयुक्त ठरतं. पण Raj Thackeray सुद्धा लिब्रांडू, लिबरल आणि पुरोगाम्यांच्या मोहात बळी पडले आणि गंगेचं पाणी त्यांना घाण वाटू लागलं. एक बातमी दाखवतो, NDTVवर आलेली आहे. 15 दिवस झाले कुंभमेळा संपून, पण अजून कुंभमेळ्यात गर्दी किती आहे ते Raj Thackeray बघतील का? राज ठाकरेंना या गोष्टी कधी दिसणार नाहीत. फक्त मी कसा पुरोगामी आहे हे दाखवण्यासाठी हिंदू धर्माला शिव्या घालण्याचं असिधाराव्रत राज ठाकरेंनी सुद्धा घेतले की काय असा प्रश्न पडतो. मुळात त्यांना तीर्थ म्हणून आणून देणारे बाळा नांदगावकर यांनी पिण्यासाठी आग्रह का केला हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. गंगेचं पाणी पिल्याने फार त्रास होतो असं राज ठाकरेंना वाटत असेल तर <laughs> Raj Thackeray साहेब नमस्कार. काय बोललेत Raj Thackeray? म्हणजे राज ठाकरेंनी दोन वाक्य बोललीत. एक ते राम तेरी गंगा मैलीची आठवण करून दिली आहे आणि मला दिल्यावर अरे हाड म्हणालो. जरा ते वाक्य ऐका.
त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही?
कुठे मंदाकिनीला नाव गंगा देऊन धबधब्याखाली आंघोळ करायला लावायची आणि ती गंगा मैली झाल्याची बोंब उठवायची. काय तुलना करतोय Raj Thackeray साहेब आपण? कोणाशी करतोय? मुळात आपणच घेतलेल्या भूमिकाशी आपण कधीच ठाम राहत नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
जगातला असा कोणता माणूस आहे ज्यांनी गंगाजल तीर्थ म्हणून घ्या म्हणून सांगितलंय? अहो, सगळ्या नद्याच्या एकत्रित पाण्याने देवाला स्नान घालणे, अभिषेक घडवणे ही आमची परंपरा राहिली आहे. आणि गंगाजल गाळून उकळून स्वच्छ करून त्याचं तीर्थ घेता येतं की काय मिळतं Raj Thackeray लोकांना अशा शिव्या घालून? एखाद दुसरा माणूस आपल्या सोबत आहे आणि तो बाजू घेतोय असं वाटलं की धर्मातल्या परंपरांना शिव्या घालायच्या आणि सांगायचं की हे असं नाही घडलं पाहिजे होतं, ही अंधश्रद्धा आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या रेषा कोण ठरवायच्या? राज ठाकरेंच्याकडे ती जबाबदारी देण्यात आली आहे. श्रद्धा त्याला म्हणतात जी असंख्य लोक अगदी बिनदिक्कतपणे पाळत असतात, परंपरांचं पालन करत असतात. आणि श्रद्धा अंधश्रद्धेचा खेळच ठरणार राज साहेब. तर एक सोपं सांगतो, सलग 10 वर्ष शाळेत प्रतिज्ञा केली आहे, विविधतेने नटलेल्या परंपरेचा मला अभिमान असून त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. संविधानानं घडवून दिलेली प्रतिज्ञा आम्ही सारखं 10 वर्ष म्हणत आलो शाळेत हात पुढे करून. त्या विविधतेने नटलेल्या परंपरेचा आम्हाला अभिमान आहे आणि तो अभिमान आम्ही बाळगत राहणार आहोत. राज ठाकरेंनी या स्वरूपाची विधानं करून आमचा खरंच अपेक्षाभंग केलाय. नव्हत्या ज्यांच्या होत्या बिचाऱ्यांच्या त्यांचाही अपेक्षाभंग झाला असेल. हा, आता मनसेलाही मनसे जे कट्टर राज समर्थक आहेत त्यांनाही एक संधी आहे. संधी म्हणजे मी बोलणारा कुलकर्णी आहे, परंपरा कुंभमेळ्याची आहे आणि ती ब्राह्मण पुरस्कृत आहे, म्हणून तुम्ही भटाबामणांनी केलेल्या परंपरा बहुजन समाजाने पाळायच्या का, असलं काही बोलून शेवटी ब्राह्मणत्वावर आणता येऊ शकेल. तो 9 एका 9चा पाढा आहेच की. उठा आणि द्या शिव्या. पण Raj Thackeray, तुम्ही मन दुःखी केलं एवढं मात्र नक्की आहे. नमस्कार.